नवरात्र महोत्सवात महिला, तरुणी गरबा दांडियाचा सराव मोठ्या प्रमाणावर करतात. त्यांच्यावर कोणतेही निर्बंध नसतील. पण एखाद्या संस्थेच्या वतीने किंवा मंडळातर्फे दांडिया गरबा स्पर्धा आयोजित केल्यास त्यासाठी स्थानिक पोलिसांची परवानगी घेणे बंधनकारक असणार आहे. गरबा दांडियाचे सराव ज्या ठिकाणी महिला तरुणी करतात त्या ठिकाणी पोलिसांचे पेट्रोलिंग राहणार आहे. नवरात्रोत्सवात दर्शनासाठी महिला घराबाहेर पडतात. याशिवाय गरबा दांडियाच्या सरावासाठी देखील महिला बाहेर जातात. त्यांना सुरक्षितपणे शहरातील कोणत्याही भागातून बिनधास्तपणे फिरता यावे यासाठी पोलिसांकडून रात्री 10 नंतर विनाकारण घराबाहेर फिरणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. याशिवाय ठिकठिकाणी नाकाबंदी करून वाहनांची आणि वाहन चालकांची तपासणी होईल. मद्यपी वाहन चालकांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर आजपासून 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबरपर्यंत शहरातील 3 पोलीस उपायुक्तांच्या नेतृत्वात दररोज शहरातील वेगवेगळ्या भागातील पाहणी केली जाणार आहे. त्या परिसरात रात्री 10 नंतर सुरू असलेल्या पानटपऱ्या, चहा कॅन्टीन, वडापाव सेंटर, चायनीज गाड्यांवर कारवाई केली जाणार आहे. याशिवाय ज्या दुकानांसमोर विनाकारण थांबणाऱ्यांची गर्दी राहील त्यांच्यावर देखील कारवाई करून ते दुकान रात्री 10 पूर्वी बंद करावे लागेल, असा इशारा पोलिसांनी दिला आहे.